की आंब्याचं झाड येतं, गुलाबाचं झाड येत नाही. त्या पद्धतीने पालकांनी, आईंनी, वडिलांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ज्या पद्धतीने जमिनीत पेरतो तेच उगवतं. आपल्या मुलांच्या मेंदूमध्ये, मनामध्ये आपण काय पेरतोय, काय विचार टाकतोय आपण रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ. मुलं रोज बघतात, काय बघत आहेत आपण विचार केला पाहिजे, काय ऐकत आहेत, काय त्यांच्या कानावर शब्द पडत आहेत हे आपण जातीने लक्ष दिलं पाहिजे, काय बोलत आहेत ते आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यांची संगत गुण, सोबत गुण, संगत सोबत काय आहे ते आपण विचार केला पाहिजे. म्हणजे काय विचार, आपण त्यांच्या डोक्यात काय विचार टाकतोय हे अत्यंत महत्वाचं आहे. सकारात्मक विचार, नकारात्मक विचार. राजे या बसा, हा विचार जिजामाता यांनी यांनी महाराजांच्या डोक्यात लहानपणी टाकला. एक आई वडील त्यांनी मुलांच्या डोक्यात रोज सकारात्मक विचार टाकला पाहिजे. तुम्हाला मुलांना जे बनवायचे, जे घडवायचे, जे तयार करायचे त्याच पद्धतीचे विचार सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रत्येक वेळेस नकारात्मक नाही, सकारात्मक, प्रेरणादायी महापुरुषांचे, संतांचे, उद्योजकांचे. मुलांना जसं बनवायचंय, I S I P S बनवायचंय, उद्योजक बनवायचंय, नेता बनवायचंय, काय बनवायचंय, काय तयार करायचंय, त्याच्या मनात, त्याच्या हृदयात, त्याच्या आतमध्ये काय आहे याचा शोध घेतला पाहिजे. त्या पद्धतीचं खत पाणी अर्थातच विचार लहानपणापासून दिले पाहिजेत, त्यावेळेस मुलं घडतील. बी पेरणी म्हणतो आपण, बी घडणे, बी पेरली ना जमिनीमध्ये, त्याला खतपाणी दिलं की घडून म्हणजे उगून येतं. मराठी शब्द लिहून काढला, बी घडणे, बी काढा, शिल्लक राहतं घडणे. ते घडण्यासाठी पहिला जो शब्द आहे बी, ते बी टाकावं लागतं. संस्काराचं, जाणीवेचं, कर्तृत्वाचं, नेतृत्वाचं बी लहानपणापासून. झाड मोठं झाल्यानंतर त्याला खतपाणी देऊन फायदा नाही, लहानपणीच त्याला खतपाणी दिलं पाहिजे. कुंभार मडके तयार करताना आत एक हात असतो, बाहेर एक हात असतो. आतला हात असतो आधार देण्यासाठी, बाहेरचा हात असतो आकार देण्यासाठी. आधार देण्याचं काम आई वडील करतात, आकार देण्याचं काम गुरुकुल आणि सनफ्लॉवर पब्लिक स्कूल आणि सचिन सर आणि शिवाजी पुतोडे सर, त्यांची टीम, शिक्षक आणि आमच्यासारखे कोच, मार्गदर्शक सगळेजण आपण.